पेट बडा बाका सबको लगा दिया धोका. पोट एवढेच आहे बरं का, सगळेचे पळापळी पोटाबद्दल बोलतो पुढे चालतो. शिळी अशी शिळी. आणि एक राजाने असा पण केला की जो शिळ्या जोगून आणीन, पोट भरून आणीन, त्याला अर्ध राज्य. काय काय म्हणले राजा म्हणजे त्यांचं इकडंच शिळ्याच जुगून आणायचे म्हणजे काय, पोट भरून आणायचे. लगेच शिळी सोडली, पूर्ण हिवरापाडच्या शिवारामध्ये फिरून आणली. आणि असं श्यामीने दिला, राजा बसलेली, भालदार चोपदार बसलेली, आणि ती शिळी घेऊन आली. पण तसं द्यायचं नाही, मग परीक्षा घेऊन लगेच दारात आले की पुढे थोडा घास केला, की दोन चार घास खाल्लीच तिने. त्याला वाटलं नाही जरा कमी झालं. मग का तिकडे देवलाली खडकी तिकडे कोणतं का पलीकडे घाटसळी हे इकून पार इकून बोरफडी फेरफडी पारच फिरून आली पाड्या खेळायचो. शेळी अशी आली का आणि दारात कालनाट कालनाट लागली शेळी अशी. लोक म्हणजे आता खात नाही म्हणजे कालनाट लागली म्हणजे शेळी. दारात आणली, तीन चार पाच पानं खाल्ली, एवढी चारून आली फिरून ते धावत काय झालं तिला. मग एक होता बहुश्रुत होता, म्हणजे पुराण श्रवण केलेला, त्यांनी ती शिळी घेतली आणि इथं नाही बांधली अशी, खडकीला खडकावा बांधली, असा दांडकं काढ, असा घास दिला. शिळी पुढे तो लांबल्या की दानका, इकडे दानका, चार पाच दानके ठेपले का पाता माझ्याकडे दिवसभर तेच कारण कारण अभ्यास तो का म्हणे सकाळी 10 वाजले 6 वाजेपर्यंत आला घेऊन ते दोन्ही पोटं एका पोट असतात लागली खपाळी पुसळी. ए आता म्हणजे पिंडी काल तो एवढी फुगून सुद्धा 4-5 पानं खाले, आज ते वारक्याची इज्जत गेली म्हणले पिंडीच खाय सगळं नुसतं पेंडी पुढे केली की आज त्याला कारण काय आता ज्ञान अंकुश. कारण संसार दुःख मुळ कळर रांधल्या रोसई ते जेवणार ठाय होय तै तो ताटे साळून जाया परी तैसे संसार या समजता जाणी जाणता तो वैराग्य दौडता पाठी लागे. आज देतो पोट भरी हे कुठे भेटतंय? यम लाभच्या परम लाभम तुका म्हणे आता लाभ नाही या प्रथा. आत्मा लाभासारखे गोमोटे काही नके मुनी भोगविषी हरिखेची ना. म्हणून आज देतो पोटभरी पुरे म्हणालो तुरे असं ज्ञान म्हणले भगवान द्या ना आम्हाला. म्हणले त्याला इतकी घाई चालत नाही. विधिसंत अभंगाचं तिसरं.
हळू हळू चाला, हळू हळू चाला, हळू हळू चाला, हळू हळू चाला,
हळू हळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला, हळूहळू चाला.
ए हळूहळू चाला, कोणी कोणाची न बोला. हळूहळू चाला, कोणी कोणाची न बोला. देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी.
ए हळूहळू चाला, कोणी कोणाचे न बोला. हळूहळू चाला, कोणी कोणाचे न बोला. देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी.
पोट भरी.
भगवान हळूहळू चाला, हळूहळू ढाळे ढाळे कितून एके बळे मार्गाचे बळे निश्चित ठाके. परमार्थाला लागायला घाई करायची बरं का, आणि लागल्यानंतर घाई करायची नाही, लागायला घाई करायची. पण आपलं कसं आहे, लागायला घाई नाही. म्हातारा झाला काय असे लहान लहान पोरे, म्हातारा झाला काय म्हणजे म्हणजे म्हातारपणी भक्ती करायची. म्हातारपणी भक्ती करून काळ याचा आज्ञा धारू माशी पाक पाकडीता तवये सरे, म्हणून झोडो झोडोनी व्हायला आणि गे भक्तीची वाटे लाग जया धाम माझे.
धाम माझे.
हळूहळू चाला आणि कोणी कोणाशी न बोला. परमार्थ हा बोलण्याचा विषय नाही. मी नेहमी सांगत असतो, झोपले का हो? म्हणले हो. आणि हो म्हणलं काय झोपलं साहेब सांगा, ते कळलंच नाही ना. झाला म्हणे तो काहीच नाही, कारण परमार्थ बोलण्याचा विषय नाही. बोलण्याचा शब्द गुणकम आकाश गुण आहे सहा प्रमाणित ना, प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण, शब्द प्रमाण, उपमान, अर्थ पण अनुपलब्धी. आणि सगळ्या शब्द बहुसा उपकाराच्या राशी म्हटलंय तो शब्दातीत आहे. आणि जे
मनवाचातीत तुझे स्वरूप, मनवाचातीत तुझे स्वरूप,
मनवाचातीत तुझे स्वरूप, मनवाचातीत तुझे स्वरूप.
मनोनिया माप भक्ती केली, मनोनिया माप भक्ती केली, भक्तीची माप मोजितो अनंता भक्तीची आमापे मोजितो अनंत.
महाराजांप्रमाणे मनोवाचा तिथं तुझे स्वरूप. पहिलं मनच नाही, बरोबर आहे. मन हे वाव येर कल्पनेची साव. बरं का? मन ना, मन बुद्धी चित्त अहंकाराचे महाराज होते ना. महाराजांचं नाव काय त्याचे? काय ते महाराज अर्जुन महाराज. आलं लक्षात. ते मनावर बोल. आणि सगळं मनावर अवलंबून आहे, सगळं मनावर. कुणी गरीब नाही, कुणी श्रीमंत नाही, कारण मनावर अवलंबून आहे. मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण. जेथ संसार चित्र उमटे तो मनरूपी पट फाटे, मग सर्व आटे प्रतिभाने कारण बंध मोक्ष हो. कुणी श्रीमंत नाही, कुणी गरीब नाही, फक्त मनानेच मोठं वाटतं मन. आणि वाचा वाचा तीत आहे, आणि तो शब्दात आला तो वाचे वाचा ठरेल आणि तो जड ठरेल. म्हणून परमात्मा हळू नाही, चालू नाही, सैरा वैरा बोलूच नाही, मुखास्वादन वत बोलायचा विषय नाही. आणि बोलला समजून घे बडबडे तो का म्हणे मज कळते चाचणी बडबड, बरोबर नाही? बोलण्याचा विषय म्हणून हळूहळू चाला. कोणी कोणाशी बोलायचंच नाही. वेद सुद्धा बोला नाही, वेद जाणून गेला पुढे म्हणावला बसू नका बा, वेदाशी काही कळलाच नाही. आणि जर बोलला असता तर शब्दात आला असता, जर ठरला असता. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
ते म्हणजे भगवान आम्हाला प्राप्त होईल, पण काय करा अभंग शेवटचं.
तुका म्हणे सांडा घाटे ओ, तुका म्हणे सांडा घाटे
ओ, तुका म्हणे सांडा घाटे ओ, तुका म्हणे सांडा घाटे.
तेने नका भरू पोटे, तेने नका भरू पोटे ओ, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
तेरे नका भरू पोटे, तेरे नका भरू पोटे.
आजी देतो पोट भरी.
पोट भरी.
आजी देतो पोट भरी.
आजी देतो
पोट भरी.